रायगडमध्ये बैलपोळा साजरा. माणगावमध्ये बैलगाडी संघटनेतर्फे बैलांचं पूजन. बैलांची पूजा करीत दाखविला पुरणपोळीचा नैवेद्य. आज बैलपोळा सणाच्या निमित्ताने रायगडच्या माणगावमधील बैलगाडी संघटनेतर्फे बैलांचे जल्लोषात पूजन करण्यात आले. यावेळी बैलांना बैलांचे औक्षण, बैलांची नजर उतरवण्यात आली. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येत शेतकरी आणि बैलगाडी प्रेमी उपस्थित होते.
mangaon तालुका बैलगाडी संघटने अध्यक्षाच्या वतीने आज महाराष्ट्रात सगळीकडे हा जो सण साजरा केला जातो, या सणाचा एकच निमित्त आहे की आज जगभरात या महाराष्ट्रात हा बैल न असता हा एक घरातला एक सभासद आहे. आम्ही त्याला जी उपमा दिली ही सभासदाची उपमा दिली आहे. आम्ही त्याला वर्षभर राबवतो आणि हा जो हा सणाचा महत्त्व आहे तो केवळ बैलामुळेच आहे. बळीराजा ही शेतकऱ्याला उपमा दिली आहे, पण बळीराजा हा आपल्या बैलावरच आधारित असतो. बैल आहे तर शेतकरी आहे.